मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. पिंपळगाव बहुला येथे अखंड हरिनाम सप्ताहाची सांगता. इंजिनियर प्रवीण नागरे व पिंपळगाव बहुला युवा प्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांचा पुढाकार. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ दादांच्या पावनभूमीत पिंपळगाव बहुला येथे अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. श्री ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताह वर्षे सत्तावीसवे अत्यंत भक्तिमय वातावरणात आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या पर्व काळामध्ये होणाऱ्या या सप्ताहाचे अनन्य असे साधारण महत्त्व पंचक्रोशीत असून मोठ्या संख्येने भाविक भक्त या सप्ताहामध्ये उपस्थित होते. या सप्ताह कालावधीमध्ये नामवंत कीर्तनकार व प्रवचनकार यांनी हरिनामाचा जयघोष करत आपली संत परंपरा व विचारधारा समाजापर्यंत पोहोचविण्यासाठी आध्यात्मिक बोध घेऊन समाज परिवर्तन करण्याचा मानस संत परंपरेच्या शिकवणीतून देण्याचा प्रयत्न केला. यावेळी हबप धनंजय महाराज राहणे, हबप सुभाष महाराज जाधव, हबप लवजी महाराज आहेर, हबप अण्णासाहेब महाराज आहेर, हबप राधाताई महाराज बिन्नर, हबप सजन महाराज फड, हबप नितीन महाराज सोनवणे यांनी प्रवचन सेवा दिली. त्याचवेळी नामवंत कीर्तनकार भागवताचार्य हबप योगेश महाराज आव्हाड, विनोदाचार्य हबप सुधाकर महाराज वाघ, राष्ट्रीय कीर्तनकार हबप सुनीताताई आंधळे, भागवताचार्य हबप विवेक महाराज केदार, भागवताचार्य भगीरथ महाराज काळे, शिवचरित्रकार हबप सागर महाराज दिंडे, तर काल्याचे कीर्तन शिवव्याख्याते युवा कीर्तनकार हबप कविराज महाराज झावरे यांनी सादर केले. या सप्ताहात विशेष करून गावातील ज्येष्ठ मंडळी, युवा वर्गाचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. पिंपळगाव बहुला ग्रामस्थ पंढरीनाथ कारभारी नागरे, पोपट कारभारी घुगे, प्रभाकर अनाजी नागरे, हरिदास नामदेव काकड, सुदाम चिमाजी घुगे, प्रकाश कारभारी नागरे, अशोक संतू भावले, माणिक विष्णू भावले, संदीप ज्ञानेश्वर नागरे, सुदाम दामू भावले, भगवान मुरलीधर भावले, शंकर लक्ष्मण भावले, किसन कारभारी नागरे, विष्णुपंत सुखदेव नागरे, प्रकाश छबुराव धाकतोडे यांनी संत भोजन देऊन अन्नदात्यांच्या सेवेमध्ये देखील मोलाचा सहभाग उचलला होता. तसेच हबप कैलाश महाराज घुगे यांचे देखील मोलाचे सहकार्य व मार्गदर्शन यावेळी सप्ताह कमिटीस लाभले आहे. गावातील ज्येष्ठ मंडळीच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह अत्यंत भक्तिमय वातावरणात संपन्न झाल्याचे समाधान यावेळी गावकऱ्यांनी व्यक्त केले.
या सप्ताहाचे वैशिष्ट्य म्हणजे पिंपळगाव युवा प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांनी तन मन धनाने व भक्तिमय वातावरणात हा सप्ताह युवा वर्गाला सहभागी केल्याने परिसरामध्ये एक आदर्शवत असा सप्ताह झाल्याच्या भावना व्यक्त होत आहे. सप्ताह कमिटीमध्ये इंजिनियर प्रवीण विष्णू नागरे, दीपक अशोक नागरे, कपिल सुदाम भावले, वैभव सुदाम घुगे, किरण सदाशिव गुंबाडे, निलेश रामदास बोडके, भाऊसाहेब बोराडे, प्रवीण त्र्यंबक नागरे, नितीन प्रभाकर नागरे, योगेश रामदास भावले, गणेश अशोक भावले, अनिल उत्तम भावले, दीपक सोमनाथ नागरे, विजय विष्णू तिवडे, राज गणपत धात्रक व युवा वर्गाचे मोलाचे सहकार्य सप्ताह यशस्वी करण्यासाठी लाभले होते.
किरीटा परी लहरी भगवा ध्वजा, उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
युगा युगाचा गडकंधार येवन चाकरी करी सरदार.
येवन चाकरी करी सरदार, येवन चाकरी करी सरदार.
मराठी मर्दा होऊन पुरता, मराठी मर्दा होऊन पुरता, छाटल्या शत्रूच्या भुजा, आहो छाटल्या शत्रूच्या भुजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. गिरशी खरी किरीटा परी लहरी भगवा ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा. उगवला तारा तिमिर हरा गरजा शिवाजी राजा.
जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय शिवाजी,
जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी, जय भवानी.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.